हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण आहे ना मेथीची भाजी करणार आहोत बटाटा घालून. एकदम छान अशी भाजी तयार होणार आहे, वेगळ्या पद्धतीने करत आहे मी. तर त्यासाठी बघा मेथीची भाजी घेतलेली आहे मी निवडून, एक बटाटा घेतलेला आहे, ह्या दोन हिरव्या मिरच्या लाल झालेल्या आहेत माझ्या, त्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, हा एक कांदा घेतलेला आहे चिरून, आलं आणि लसूण. तर आपण प्रथम काय करणार आहोत, आता पहा कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर हे पहा कढई गरम झालेली आहे, आपण त्यात आता तेल घालून घेऊया. थोडंसं तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं जिरं घालू, मग कांदा घालून घ्यायचा आहे. आपल्याला याचं वाटण करायचं आहे, त्यासाठी कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला लाल होईपर्यंत, जास्त पण नाही लाल करायचं आपल्याला. पहा जिरा आणि कांदा आपण प्रथम परतून घेऊ. आता त्यात लसूण दहा बारा पाकळ्या लसूण घेतलेला आहे, ह्या मिरच्या दोन आणि आलं, हे सगळं चांगला कलर बदलेपर्यंत परतून घेणार आहोत. तर हे पहा आपलं आता हे झालेलं आहे, कांदा काढून घेऊया आणि थंड झालं का वाटण करून घेऊया. आता तो बटाटा घालून घेऊया. आपण बटाट्याचे छान अशा फोडी तयार करून घेतलेल्या आहे. ह्याच तेलामध्ये बटाटा पण असा परतून घ्यायचा आहे छान मस्त. त्याच्यात थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि मीठ. चांगला बटाट्याचा कलर बदलेपर्यंत थोडासा असा, म्हणजे नंतर भाजीमध्ये पटकन शिजतो आणि चवीला पण छान लागतो ह्या पद्धतीने बटाटा करून घेतल्यावर. तर हे पहा आपलं वाटण थंड झालेलं आहे. त्यात थोडेसे काजू घालू पाच सहा आणि बारीक करून घेते आता याची मी बारीक पेस्ट. तर पहा तीन चार मिनटं झालेले आहे. आपण आता हा बटाटा काढून घेऊया.
थोडंसं तेल घालू, थोडंसं लाल तिखट, मीठ घालायचं थोडंसं, आणि मग त्यात मेथीची भाजी घालून घेऊ. जराशी तेलामध्ये परतून घेऊ. लो फ्लेम करून आपण मेथीची भाजी शिजवून घेऊया. आता हे पहा आपली भाजी झालेली आहे. आता ती पण काढून घेऊया. हे पहा बटाटा आणि भाजी काढून घेतलेली आहे. आता त्यात थोडंसं तेल घालूया. एक चमचा तेल घातलेला आहे मी. त्यात थोडीशी आता अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे. छान असं तडतडू द्यायचं आहे आपल्याला. आता हे हे पहा त्याच्यात एक दालचिनीचा तुकडा घातलाय, एक तेजपत्ता घातलाय. छान असं परतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपण हे वाटण केलेलं घालून घेऊया. छान असं तेलामध्ये परतून घ्यायचंय, तेल सुटेपर्यंत. आता त्याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद, लाल तिखट, तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट घाला. आपण आपण दोन हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत. आता याच्यावर आपण झाकण ठेवून दोन तीन मिनिटं शिजू देऊया. हे पहा मी झाकण काढून घेतलेलं आहे. छान असं झालेलं आहे बघा. हे पहा याच्यात मी दोन चमचे मलाई पण घातलेली आहे. मलाईने खूप छान टेस्ट येते आपल्या ह्या मेथी बटा वाटाण्याच्या भाजीला.
तर पहा आता मेथी आणि बटाटा घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायची आहे. थोडंसं आपण पाणी घालूया. गरम पाणी घातलं तरी चालेल, तुम्ही बटाट्याच्या ऐवजी वाटाणा घातला तरी छान लागेल. बटाटा पण छान लागतो. आणि खूप असे घट्ट पण नाही करायचे आपल्याला आणि पातळ पण नाही करायची. थोडंसं अजून पाणी घालते. आता शिजली का अजून थोडीशी अशी घट्ट होईल. याच्यात थोडीशी कोथिंबीर घालूया बारीक चिरून. काजू आणि क्रीमनी छान अशी टेस्ट येते. दुधाची साय घातलेली आहे मी याच्यामध्ये. आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊ. आपण पहिलं पण दोन वेळा मीठ घातलेलं आहे बटाट्याला आणि मेथीला, त्यानुसार असं मीठ घालायचे चवीनुसार. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि चार ते पाच मिनिटं आपण शिजून देऊ. तर हे पहा चार पाच मिनिट झालेले आहेत. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे आणि ते चार पाच मिनिटामध्ये आपला बटाटा पण शिजलेला आहे. बटाटा पण शिजलेला आहे. आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही मेथीची भाजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर बटाटा मेथी आपली तयार झालेली आहे आणि एकदम टेस्टी लागते. चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. हे पहा आपली ही रेसिपी तयार. हे थंड झाली का अजून थोडीशी अशी घट्ट होते.